Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आज पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएस या आजारानं छत्तीस वर्ष तरुणाचा मृत्यू झाला आणि त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरात भीतीचं वातावरण असून याकडे महापालिका कशा पद्धतीनं उपाययोजना करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असून जीबीएस गुइलेन बॅरी सिंड्रोम हा आजार काय आहे, आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, आहारात काय असणं आवश्यक आहे याविषयी सविस्तर माहिती माननीय महापौर डॉक्टर वैशाली_ताई घोडेकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. पाहूया सविस्तर त्यांनी नागरिकांना काय आवाहन केलंय ते.
शहरामध्ये जी बी एसचे रुग्ण वाढत आहेत. आज पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक डेथसुद्धा झाली आहे. एकंदरीत आपण महापौर तर होताच पिंपरी चिंचवडचा, पण डॉक्टर देखील आहात. आपण नागरिकांना काय आवाहन करणार आहात यासाठी?
जी बी एस सिंड्रोम या सिंड्रोमबद्दल बोलायचं झालं तर पिंपरी चिंचवडमध्ये जी छत्तीस वर्षीय व्यक्तीची डेथ झाली तो ओला ड्रायव्हर आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठे पाणी पिलं हे आपण आत्ताच संशोधनातनं ते बाहेर येईल, परंतु पिंपरी चिंचवड हे सेफ आहे असं मला तरी आता वाटतंय. कारण जी बी एस सिंड्रोम हा जर होण्याची कारणं बघितली तर ती एकतर दूषित पाण्यातनं होत आहेत आणि शिळं अन्न किंवा दोन दिवसापूर्वीचं शिजवलेलं अन्न असेल किंवा नॉनव्हेज असेल हे तुम्ही खाल्ल्यानंतर तो जी बी एस सिंड्रोम त्या ठिकाणी शरीरात पसरतोय. तर मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की जरी तुम्ही फिल्टरचं जरी पाणी पित असाल तरीसुद्धा ते उकळूनच घ्या, शिळं अन्न कोणतंही खाऊ नका, गरम गरम केलेलं अन्न खा आणि अपचन, जुलाब आणि उलटी अशी कोणत्याही प्रकारची लक्षणं आपल्याला जाणवली तर लगेच तुम्ही डॉक्टरांशी त्या ठिकाणी संपर्क साधा. एवढे मी या ठिकाणी नागरिकांना आवाहन करेल. आणि मी एक आयुर्वेदिक डॉक्टर असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल की या सिंड्रोमला लढायचं असेल तर तुम्ही जेवणामध्ये जास्तीत जास्त अद्रक आणि हळद ह्या गोष्टी जास्तीत जास्त वापरल्या पाहिजे. हळदीचं दूध असेल, अद्रक असेल, हे तुम्ही त्या ठिकाणी वापरलं पाहिजे, जेणेकरून तुमची पचनशक्ती आणि जे अँटीव्हायरल आपण म्हणतो की ते त्या दृष्टीतनं शरीरात जाईल व जे बी एसची इम्युनिटी लढण्यासाठी, इम्युनिटी वाढण्यासाठी जास्तीत जास्त उपयोगी राहील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.